पवार साहेब नमस्कार.
नमस्कार.
आपण विशाल सीडचं बियाणं वापरतो 2021 पासून, म्हणजे आज आपल्याला 5 वर्ष कंप्लीट झाले.
हो.
यावर्षी तुमच्याकडे विशाल सीडचं विशाल फुरसुंगीचं तुम्ही वापरता, यावर्षी तुम्ही विशाल गुलाबचंदन दुसऱ्या वर्षी केले.
हो.
कसं वाटतं कलर, साईज काय म्हणता?
कलर चांगला आहे याचा.
पत्ती आणि तुम्ही 4-5 वर्ष आहे, मार्केटला कसा विकतो तुमचा कांदा दरवर्षी?
पत्ती टिबल पत्ती आहे. टॉपमध्ये विकतो.
टॉप, बाकींच्या पेक्षा 100-200 रुपये महाग.
200 रुपये
आणि आता तुम्ही शेतात पण एवढं बघता तर क्वालिटीमध्ये साईजमध्ये कसा निघतो कांदा, एक सारखा निघतो कसा काय?
एक सारखा गोलाकार राहील कांदा.
बोला करा. तुमच्या आजचा हा कोणता आहे आता?
विशाल गुलाबचंद.
विशाल गुलाबचंद. ह्या तर तुम्ही कांदे काढल्यापासून जे बांधून ठेवलेले आहेत, अजून पण कांद्याची पत्ती आहे तशी आहे, कलर आणि सर्व.
हो.
काय सांगता शेतकऱ्यांसाठी आपल्या राहुरीच्या?
बाकीचे शेतकऱ्यांनी सुद्धा विशाल वापरून बघायला पाहिजे.
विशाल वापरून बघायला पाहिजे. तुम्ही आनंदी आहेत?
हो.
नक्की?
नक्की.
तारीख घेतली? हो, तारीख.
तिकडे वाटलं तर वर नाव टाका मग.
हो ना. नाही तेवढीच बोलून.
तेव्हा.